नमस्कार, Nikita's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने झटपट पास्ता कसा बनवायचा ते बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. इथे मी डिसानोचा पास्ता घेतला आहे. हे एक किलोचं पॉकेट आहे आणि याची प्राइससुद्धा खूपच कमी आहे, फक्त दोनशे सत्तर रुपये. फ्रेंड, तुम्हाला पण पास्ता खायला आवडतो का? तुमच्या पण घरात लहान मुलं आहेत का? त्यांना पण पास्ता आवडते, पण बरेच आई वडील असे असतात मुलांना पास्ता खायला देत नाहीत, कारण की ते बनलेले असतं मैद्यापासून आणि तुम्हाला माहितीच आहे आपल्या शरीरासाठी मैद्यापासून बनलेले पदार्थ चांगले पण नसतात. त्यामुळे डिसानोचा पास्ता बनलेला आहे फक्त गव्हापासून, एकदम हेल्दी आहे. लहान मुलांसाठी आणि याची प्राइससुद्धा खूपच कमी आहे. यामध्ये कसलाही आर्टिफिशियल कलर नाही, कसलंही केमिकल नाही, फॅट फ्री आहे. तुम्हाला देखील हा पास्ता ऑर्डर करायचा असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही ऑर्डर करू शकता. पास्त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी कापून घेऊ. त्यासाठी इथे मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, अद्रक घेतली आहे. सर्वात आधी अद्रक कापून घेऊ. इथे मी सात ते आठ लसणाच्या काचोळ्या सोलून घेतल्या होत्या, त्या देखील आपल्याला बारीक अशा कापून घ्यायच्या आहेत. नंतर एक कांदा पण मी बारीक कट करून घेतला आहे. आपल्याला टोमॅटो पण मी इथे कट करून घेतली आहे. कोथिंबीरसुद्धा कट केली, बारीक कट करून घेतलं आहे. तर पास्ता बनवायला इथे मी अरागोची इलाइट हार्ड एनोडायझरची कढाई वापरणार आहे. काही दिवसापूर्वीच मी ऑर्डर केली होती, तर कालच मला ही रिसीव देखील झाली आहे. तुम्ही ही कढई गॅसवरती किंवा इंडक्शनवर सुद्धा वापरू शकता. एकदम मजबूत क्वालिटीची आहे. याची हँडलसुद्धा खूपच मस्त आहे आणि याची से अठ्ठावीस सेंटीमीटरची आहे. सोबतच तुम्हाला एक काचेचं झाकणसुद्धा दिलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे दोन वर्षाची वॉरंटीसुद्धा दिली आहे. या कढईमध्ये कमीत कमी तेलाचा वापर करूनसुद्धा तुम्ही चवीला एकदम उत्तम पदार्थ बनवू शकता. पदार्थ तेलामध्ये फ्राय करता वेळेस कढईला अजिबात चिटक चिटकणार नाहीत. मला मला तर अरागो कंपनीची कढई खूपच आवडली. तुम्हाला देखील ऑर्डर करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी याची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. तर सर्वप्रथम आपण कढईमध्ये एक ग्लास पाणी घालू. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये एक चमचा तेल थोडंसं मीठ आणि आपला डिसानोचा पास्ता एक कप टाकू. झाकण ठेवून आपल्याला बारा मिनिट शिजून घ्यायचा आहे. तर बारा मिनिट झाले, पास्ता बॉईल पास्ता शिजला की नाही ते झाऱ्यावरती घेऊन चेक करू. मस्त असा पास्ता शिजला गेला. एका चाळणीमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे आणि त्यावरती थो थोडंसं थंड पाणी टाकून घेऊ. त्याने काय होईल, पास्ता एकाला एक चिटकणार नाही. नंतर त्याच कढईमध्ये मी दोन चमचे एवढे तेल घातलं. तेल मस्त असं गरम झालं की त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेली अद्रक, याऐवजी तुम्ही अद्रक लसूणचा पेस्टसुद्धा वापरू शकता. तेलामध्ये अद्रक लसूण मस्त असं परतून घेऊ. नंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा थोडासा भाजला गेला की त्यामध्ये टोमॅटो टाकून परतून घेऊ. थोडा वेळ परत याला भाजून घेऊ आणि यामध्ये आपल्याला थोडेफार मसाले घालायचे आहेत. जसं की मसाल्यामध्ये इथे मी अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, मला थोडंसं तिखट जास्ती आवडते त्यामुळे तिखट मी जास्ती टाकलं, अर्धा चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. सर्व मसाले मी अर्धा अर्धा चमचा वापरले आहेत, फक्त लाल तिखट थोडं जास्तीच वापरलं आहे. गरम मसाल्याऐवजी तुम्ही किचन किचन किंग मसालासुद्धा वापरू शकता किंवा पास्ता मसाला देखील वापरू शकता. मसाले तेलात परतून घेऊ. मसाले करपू नये म्हणून थोडंसं इथे मी पाणी वापरलं आहे, पाणीसुद्धा वापरलं. नंतर यामध्ये बॉईल केलेला पास्ता टाकून मिक्स केलं आणि वरतून बारीक कापलेली कोथिंबीर घातली. तयार आहे पंधरा मिनिटात बनणारा झटपट असा पास्ता. खरंच डिसानोचा पास्ता चवीला एक नंबर लागतो. आजपासून मी हाच पास्ता खाणार आहे. तुम्ही पण माझ्या पद्धतीने पास्ता एकदा नक्की बनवून बघा. खरंच लहान मुलं तर आवडीने खातील. पास्ता तर माझा खाऊन झालाच आहे, पण ही कढई कोण साफ करेल बरं? मलाच करावी लागेल. कढई साफ करायला खूप सोपं आहे. थोडंसं साबणाने घासून घ्यायचं. खरंच जास्तीच मेहनतसुद्धा लागत नाही. एकदम चकाचक अशी क्लीन होते. तुम्ही बघू शकता मी जास्ती मेहनतसुद्धा घेतली नाही, फक्त थोडंसं घासणीने आणि स्क्रब केलं आणि पाण्याने धुवून घेतलं. मस्त अशी चकाचक कढई क्लीन झाली. आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.